नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण आठवे. शुक्रवारी आबांच्या शाळेतल्या जुन्या मित्राचा कोल्हापूरच्या माधव काकांचा फोन आला. माधव काकाने आबांना सांगितलं, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे, डावा हात फ्रॅक्चर झाला आहे. आबांना हे ऐकून वाईट वाटलं. आबा आईला म्हणाले, पेरणीला अजून येळ आहे. शनिवारी गौरा शाळेत आली की आपण समधीच माधवला बघायला कोल्हापूरला जाऊया. लई दिसापासनं तो आपल्या सगळ्यांना घर बघायला बोलावतोय, पण आपल्याला जाणं झालं नाही. या निमित्तानं तरी आपण कोल्हापूरला जाऊ. आई बरं म्हणाली, पण भावड्या म्हणाला, आई तुम्ही समधी जावा, मी थांबतो घरी. जनावरांची लय आपदा होती या. आबा भावड्याला म्हणाले, अरे तू नको काळजी करूस, मी सांगीन नानाला, तो बघेल काहीतरी. नको आबा, जनावर दुसऱ्या कोणाला हात लावू देत नाहीत, मी थांबतो घरी. शेवटी भावड्या यायला तयार झाला नाहीच. शनिवारी मी शाळेतनं आल्यावर आईनं माझे नवे ड्रेस, तिच्या चांगल्या साड्या, आबांचे कपडे बॅगेत भरले. दुपारनं आम्ही कोल्हापूरला निघालो. तालुक्याच्या स्टँडवर आल्या आल्याच आम्हाला कोल्हापूरची गाडी भेटली. 5 तासात आम्ही कोल्हापुरात पोचलो. स्टँडवरनं रिक्षानं माधव काकांच्या बंगल्यावर पोचलो. बंगला बघून आमचं डोळं एकदम हरकून गेलं. मोठाच्या मोठा लई भारी बंगला होता. बंगल्यासमोर छोटी बाग केली होती. बागेच्या एका बाजूला गाडीचं पार्किंग होतं. त्यामध्ये भारीतली गाडी उभी होती. बागेतून आत गेल्यावर एकदम पॉश ऑफिस होतं. ऑफिसमध्ये माधव काका बसले होते. त्यांच्या एका हाताला प्लॅस्टर करून तो गळ्यात बांधला होता. आम्ही पुढे गेल्यावर आबांना त्याने एका हातानं मिठी मारली. किती दिवसांनी भेटतोय आपण, बरं झालं आलास, हात मोडल्याचा हा फायदा झाला म्हणायचा, असं म्हणून आम्हाला सगळ्यांना समोरच्या सोफ्यावर बसवलं. हाताखालच्या शिपायाला आम्ही आलोत हा घरी निरोप द्यायला पाठवलं. ते ऑफिस मला खूप आवडलं. ऑफिसमध्ये एसीचं थंडगार वारं वाहत होतं. पिवळसर रंगाचा टेबल होता. त्याच्या पाठीमागं माधव काकांची बसायची काळ्या रंगाची खुर्ची होती. खिडक्यांना तलम रेशमी पडदे होते. टेबलवर गुलाबाच्या ताज्या फुलांचा फ्लॉवर पॉट होता. आबांचं आणि माधव काकांचं थोडं बोलणं झालं आणि चला आता आपण घरी जाऊ असं म्हणत माधव काकांनी लिफ्ट खाली बोलावली आणि आम्ही माधव काकांच्या घरामध्ये प्रवेश केला. एक मोठाच्या मोठा हॉल होता. हॉलमध्ये खूप सगळ्या लाईट होत्या. 15 माणसं बसतील इतका मोठा मऊ गुबगुबीत सोफा होता. सोफ्यासमोर काचेचा टिपॉय होता. समोरच्या बाजूला मोठा TV होता.
नोकर माणसाने आम्हाला सगळ्यांना पाणी दिलं. तितक्यात माधव काकांची काकी सगळ्यांना चहा घेऊन आली. आम्हाला तिघांना माधव काकांच्या बायकोनं अर्थात काकीनं सगळं घर फिरवून दाखवलं. ते घर बघून आम्हाला आनंद झाला. प्रत्येक खोली सजवलेली होती. मोठेच्या मोठे बेड होते. खिडक्या पण मोठ्या मोठ्या होत्या. खिडक्यांना रेशमी पडदे होते. प्रत्येक खोलीमध्ये मोठमोठी कपाट होती. स्वयंपाकघर तर खूप छान होतं. स्वयंपाकघरात सगळी कपाट होती. एक बी भाडं बाहेर दिसत नव्हतं. गॅसचा कट्टा बी मार्बलचा होता. कट्ट्यावर एका बाजूला मिक्सर होता. मायक्रोवेव्ह का काय ते बी होतं. शुद्ध पाण्याचं मशीन होतं. आम्हाला माधव काकांचं घर जाम आवडलं. बाथरूममध्ये 24 तास नळाला पाणी होतं. एका नळातून गरम पाणी यायचं तर दुसऱ्यातून गार पाणी यायचं. माधव काकांचं घर बघून मला आमचं घर डोळ्यांसमोर आलं. आमचं वाड्यासारखं 4 खोल्यांचं माळवदी घर. तायडीच्या लग्नात घरात शहाबादी फरशी टाकून घेतली होती, तेवढाच बदल. बाकी सगळं तसंच होतं. पावसाळ्यात सगळीकडे गळायचं. त्या पाण्यासाठी घरभर पातेली तवल्या ठेवल्या जायच्या. रोज चुलीत तुरट्या घालून चूल पेटवून पाणी तापवलं जायचं. त्या तुराट्याचा भारा आई शेतातनं रोज घेऊन यायची. गॅसचा खर्च वाचवण्यासाठी चुलीवर स्वयंपाक करायची. सगळ्या घरात धूर व्हायचा. घराच्या भिंती धुरानं काळवंडून गेल्या होत्या. एक बी खोली नीटनेटकी नव्हती. शेतातलं सगळं सामान प्रत्येक खोलीत होतं. आई आबांचा गोरा पान रंग तळपत्या उन्हात दिवसभर राब राबून काळवंडून गेला होता. तेच माधव काका आणि शैला काकी किती सुंदर दिसत होती. अक्षर अशीच असत्यात, जीवनच सुंदर करत्यात. संध्याकाळी शैला काकीनं श्रीखंडपुरीचा बेत केला होता. आम्ही सगळे पोटभर जेवलो. जेवण झाल्यावर हॉलमध्ये सगळे बोलत बसलो. तेव्हा माधव काका म्हणाले, बरं का गौरा, मी आणि तुझे आबा अगदी लहानपणापासूनचे मित्र, अगदी चड्डी दोस्त. 7वीपर्यंत आम्ही दोघंही गावातल्या शाळेत शिकलो. परत 10वीला तालुक्याच्या गावाला शिकायला गेलो. तिथल्या वसतिगृहात आम्ही दोघं एकाच खोलीत राहत होतो. आमची शाळा, दंगामस्ती, अभ्यास सगळं छान सुरू होतं. पण 10वीनंतर तुझे आजोबा आजारी पडले. मग त्याने आबाला शाळा बंद करून गावाकडे नेलं. पुढे मी त्याच शाळेच्या महाविद्यालयात 12वीपर्यंत शिकलो. 12वीत चांगलं मार्क्स मिळालं आणि इंजिनिअरिंगला गेलो. माझ्या घरचीही परिस्थिती फारशी चांगली नव्हती. कॉलेज सुटल्यानंतर मी एका दुकानात काम करत असे. थोडेफार पैसे मिळवत असे. कशी बशी फीची जमवाजमव व्हायची. तुझ्या आबांची शाळा मधूनच सुटली नसती तर तुझा आबा पण आज माझ्यासारखीच इंजिनियर झाला असता.
खरंच आहे तुझं माधव, मला बी तुझ्यामुळे लई शिकू वाटत होतं, पण अण्णांच्या पुढं काय चाललंच नाही. जाऊ दे, तू शिकला नाहीस तरी तुझ्या मुलाला तरी चांगलं शिकव, त्याला शेतीत गुंतवू नकोस. तुझं खरं आहे माधव, पण पोराला अभ्यासाची गोडीच नाही तर तो काय शिकेल असं वाटत नाही. आबा, पोरं घरात जे बघत्यात तेच करत्यात, त्यांना त्याचीच गोडी लागती. तू शेतीत असल्यामुळं त्याची ओढ शेताकडेच असणार. अरे म्हणून तर डॉक्टरची मुलं डॉक्टर होतात, वकिलांची मुलं वकील होतात आणि शेतकऱ्यांची मुलं शेतकरीच होतात. पण आता शेतीत काही राम उरला नाही. शेती म्हणजे तोट्याचा व्यवसाय झाला आहे. तू सुनीलला समजावून सांग, त्याला शिकायला लाव. शेतीत कितीही कष्ट केले तरी त्यात कष्टाची मातीच होते. माधव, तू म्हणतो ते मला समज पटतंय. मी भावड्याला समजावून सांगतो, बघूया काय होतंय ते. सगळ्यांच्या गप्पा झाल्या. माधव काका काकी झोपायला गेले. आम्ही बी आमच्या खोलीत आलो. आबा बाहेरच्या गॅलरीत फिरत होते. मी आईला म्हटलं, आबा बी माधव काकांसारखं शिकला असतं तर आपला बी असाच बंगला असता ना? आई म्हणाली, होय बाई, पण आपलं एवढं कुठलं नशीब. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता झाल्यानंतर आम्ही परत यायला निघालो. येताना शैला काकीनं आईला जरी काठाची साडी भेट दिली. माधव काकाने आबाला परत गळा भेट दिली आणि आम्हाला सगळ्यांना निरोप दिला. आम्ही यष्टीत बसून पुन्हा गावाकडे निघालो. यष्टीतनं येताना आबाने आम्हाला माधव काकांच्या आठवणी सांगितल्या. किती दिवसांनी आबाला मी एवढं खुश बघितलं होतं. घरी यायला संध्याकाळ झाली. शांता अक्कानं रात्रीचा स्वयंपाक करून ठेवला होता. आम्ही जेवण करून झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मी आणि लक्ष्मी शाळेला गेलो. शाळेतून संध्याकाळी परत येताना भरार वारं सुटलं. भुईच्या मातीनं आभाळ गाठलं. सगळी कागदं चिटोरं पतंगासारखी आभाळात भिरभिरू लागली. वारं अंगात संचारल्यासारखं नाचायला लागलं. बघता बघता आभाळ काळं भोर झालं. सगळीकडं पाक झाकळून आलं. मी आणि लक्ष्मी भराभर पाय उचलत घरी आलो. भनान वाऱ्यामुळं सगळ्यांची फजिती उठली होती. दारं खिडक्या धडाधड एकमेकावर आपटत होती. बाहेरची सगळी धूळ घरात शिरू लागली. तशी मी आणि आईनं दारं बंद केली. दिवस असून बी सगळीकडं अंधार पडला होता. घरातली वीज गेली. मी दाराच्या पटीतनं बाहेरचा अंदाज घेत होतो. इतक्यात ढगाच्या कडकडाटात, वाऱ्याच्या थयथयाटात जमिनीवर पाण्याचं थेंब पडू लागले.
पहिला पाऊस पडू लागला. सगळी आनंदून गेली. किती दिवसानं वाट बघून बघून आज पाऊस आला होता. मला पावसात भिजायचं होतं, पण आई आणि आजी दोघींनी अजिबात बाहेर जाऊ दिलं नाही. मी आईला म्हटलं, आई, पहिल्या पावसात भिजल्यावर वर्षभर आजारी पडत नाही असं समजे म्हणत्यात, जाऊ दे की मला पावसात. पण आईनं काय ऐकलं नाही. मी दाराच्या फटीतनं बाहेर पडणारा पाऊस बघत राहिले. त्या रात्री पावसामुळे सगळीकडे गारवा पसरला होता. मग आईनं गरम गरम पिठलं केलं. पिठलं, भाकरी, भाजलेला पापड आणि भात असा भारी बेत केला. आम्ही सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. लाईट नसल्यामुळे सगळेच लवकर झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर मुख्याध्यापक सर वर्गात आले. त्यांनी सांगितलं, नववी हे वर्ष अतिशय महत्त्वाचे वर्ष असते. नववी ही दहावीचा पाया असते. त्यामुळे मुलांनो, यावर्षी अभ्यासाकडे अधिक लक्ष द्या. इतर गोष्टींमध्ये उगीच वेळ वाया घालवू नका. सगळ्यांनी नियमित रोज शाळेला या. घरी गेल्यानंतर मी आईला सांगितलं, आजच आम्हाला मुख्याध्यापक सरांनी नववी हे वर्ष महत्त्वाचं वर्ष आहे असं सांगितलंय. यावर्षी पेरणीच्या वेळी मी शाळा बुडवणार नाही ग. आई म्हणाली, शेतकऱ्याच्या घरी असं करून कसं चालेल? सुगीच्या दिवसात, पेरणीच्या दिवसात तुम्ही पोरांनी मदत करणं लई गरजेचं आहे ग. एक बाई मजुरीचं 200 रुपये घेते. तू आणि भावड्या शेतात आला की तेवढं 400 रुपये वाचत्यात. ते काय सांगू नको, मी नाही येणार शेतात. मी म्हणाले. शेताची सगळी तयारी झाली होती. रात्री जेवताना आबा आईला म्हणत होते, औंधा पाऊस लांबला तरी बी हितनं मोहरं पाऊस चांगला होईल असं वाटतंय. सोयाबीन पेरून घ्यावं म्हणतोय. आई म्हटली, गेल्या बारीनं लई पाऊस झाला, सगळं सोयाबीन वाहून गेलं. या बारीनं पेरूच नाही असं वाटतंय. आबा म्हणाल, दर बारीनं तेच होत असतंय काय? एखाद्या वक्ताला होतंय तसं बी. पेरून टाकू सोयाबीन. आजी म्हटली, सोयाबीन, तूर, उडीद हे समद पेरायचं. जे हाताला लागल ते लागल. आबा म्हणाल, पेरू समजत. होय, पण पेरणीला पैसे कुठं आणणार? आई म्हटली, ते बी खरंच आहे. गेल्या बारीचं सावकाराचं कर्ज अजून डोक्यावर आहे. त्याचं व्याज बी बक्कळ जातंय.
मग बँकेतनं लोन घेऊया काय? त्याचं व्याज बी थोडं असतंय. आई म्हणाली, बँकेचं लोन परवाडतंय, पण मागं काढलेलं बँकेचं लोन फिटलं नाही. आता बँक लोन नाही द्यायची. गेल्या वर्षी गहू चांगला आलता, पर त्याच्यावर तांबेरा पडला आणि समजा इस्कूट झाला. नाहीतर बँकेचं लोन बार झालं असतं. कांद्यानं बी मातीत घातलं. भुईमुगाच्या पैशानं थोडा आधार घावला. आता परत सावकारापुढं हात पसरण्याबिगार पर्याय दिसत नाही. तेवढ्यात आजी म्हटली, अजिबात सावकाराकडे जाऊ नकोस, तो लई मातीत घालतोय. त्यापेक्षा हिचा एखादा डाग का नाही मुडीत. आजीचं बोलणं ऐकून आई रागाला गेली. नाही नाही, मी माझा डाग मोडू देणार नाही. इथं नवऱ्याच्या गळ्याला कर्जाचा फास लागलाय आणि तुला डाग घालून मिरवायचं पडलंय होय ग? आजीनं उसळत विचारलं. डाग घालून मिरवायला एक तरी डाग राहिलाय का शिल्लक? 3 वर्षांच्या दुष्काळात माझं एक एक डाग मोडून खाल्ला आपण. आता उरलेला 2 डाग तरी राहू दे गौराच्या लग्नासाठी. आजी म्हटली, मोड की फुलं कानातली, नवऱ्या परीस ते काय लई आहे वई? आईनं डोळ्याला पदर लावला. माझ्या माहेरची तेवढी एकच आठवण आहे, ती बी लावा मोडायला. लई थोर तुझं माहेर, लई देऊन दमलं ग. कधी माझ्या लेकाला कापडाचा तुकडा नाही घेतला. नवं जुनं नाही, काय केलं नाही, काय बी कौतुक झालं नाही माझ्या लेकाचं तुझ्या माहेरात. आमचंच नशीब खोटं, तू तरी काय करणार म्हणा. आईनं डोळ्याला पदर लावला. आबा ओरडलं, इथं काय विषय चाललाय आणि तुम्ही काय लावलंय? आजी म्हटली, मी काय चुकीचं बोलली? अडी अडचणीला बाईचा डागच कामाला येत असतोय. उद्या पीक पाणी चांगलं पिकलं, 4 पैसे हातात आलं तर परत करावा नवीन डाग. आत्तापर्यंत इतकं डाग मोडला, आला का एकतरी डाग परत? आईनं म्हटलं, आता पाऊस काळ चांगला पडना त्यात कुणाचा दोष? तुझ्या माहेरकडनं होती का 4 पैशाची मदत? त्यांचीच दैना उडाली. तुम्हाला कुठनं द्यावं तिने? माझ्या पोरीचं लगीन झालं, मला नातवंड आली, तरी बी माझं माहेर काढता बघल तवा. आता तोंड बंद करता का नाही, का उठू मी भरल्या ताटावरनं? आबांनी रागानं म्हटलं तसं दोघी बी शांत झाल्या. आजीचं जेवण झालं होतं. ती बाहेर अंगणात निघून गेली. आई आवराआवर करीत आबाला म्हटली, मी म्हातारी झाले तरी बी आत्या माझ्या माहेरचं उन्हं धुणं काढल्या बिगार राहत नाही. माझ्या माहेरची परिस्थिती आता बिकट झाली या. पर चांगली होती तेव्हा करत होतीस की मदत.
इथं तिखटा मिकटाचा मेळ घालता घालता माझ्या नाकी नऊ येतंय. दिवसभर उन्हातानात शेतात राबू राबून लक्ष्मी नाही. आबा म्हणाल, समद कळतंय मला, यात तुझा काय दोष नाही, पण आईच्या तोंडाला कोण लागणार? मागच्या बारनं तुला बरं नव्हतं म्हणून मी तिला स्वयंपाक करायला सांगितला, तर तिनं बायकोचा बैल झाला म्हणून कालवा केला. आईला शिकवायला लागलाय म्हणून सारं घर डोक्यावर घेतलं. माणसं गोळा केली, सगळ्या भावकीत शोभा केली. तवापासनं मी तिच्या नादालाच लागत नाही. तू बी सोडून दे, नाही तुझा डाग मोडीत करू काहीतरी पैशाचं. आबांनी कोनाड्यातलं घोंगडं काढलं आणि आबा पडवीत झोपायला गेले. आईचं तोंड चालू होतं. मी नुसती अंथरुणात पडली होती. मला झोप येत नव्हती. आईचं दुःख, आबांची उलघाल सगळी समजत होती. आजीचा राग बी येत होता. काय बी झालं तरी आपण खूप शिकायचं, नोकरी करायची, आबांचं सगळं कर्ज फेडायचं. मी मनाशी पक्क केलं आणि झोपी गेले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.